Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरातील महाविद्यालयातील शिक्षकावर विनयभंग पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. जास्त मार्क देतो म्हणत शिक्षकाने विद्यार्थिनीसोबत केलं नको ते. प्रॅक्टिकलला पैकीच्या पैकी मार्क पाहिजे असतील तर तुला मला काहीतरी द्यावं लागेल असं म्हणून शिक्षकानेच विद्यार्थिनीची छेड काढल्याचा प्रकार समोर आलाय. नगर शहरातील एका महाविद्यालयात सदरची घटना घडली असून या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात विनयभंग पोस्को कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सतीश शिर्के असं गुन्हा दाखल झालेल्या शिक्षकाचं नाव आहे. फिर्यादी अल्पवयीन मुलगी नगर शहरात राहत असून एका महाविद्यालयात ती शिक्षण घेते. अखेर त्या शिक्षकाच्या विरोधात शुक्रवारी रात्री तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.